तुम्हाला झोप लागत नाही का? रात्री अंथरुणावर गेल्यावर डोळे मिटूनही डोकं सतत विचार करत राहतंय का? हे फक्त तुमच्याच सोबत होतंय असं नाही, तर लाखो लोकांचा तोच अनुभव आहे. पण प्रश्न आहे, रात्री झोप का लागत नाही आणि झोप येण्यासाठी उपाय काय? पूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Mahiti AI चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओमध्ये पुढे आयुर्वेदिक उपाय सांगितलेले आहेत, ते नक्की ऐका, कोणते आहेत ते, त्याने तुमच्या झोपेला बऱ्यापैकी फरक पडेल. आपल्या मेंदूमध्ये मेलाटोनिन नावाचं एक हार्मोन तयार होतं. हाच हार्मोन आपल्या झोपेच्या सायकलला नियंत्रित करतो. पण जर आपली जीवनशैली, खानपान, मोबाईल स्क्रीन टाईम किंवा मानसिक तणाव ह्या सगळ्यांमध्ये गोंधळ असेल, तर ह्या हार्मोनचं प्रमाण बिघडतं आणि मग झोप लागत नाही. रात्री 10 ते 11 नंतर शरीराला विश्रांती घ्यायची सवय असते, पण आपण उशिरापर्यंत स्क्रीन बघतो, मेसेज करतो, काम करतो, त्यामुळे मेंदू रात्र झाली हे समजतच नाही. तुमचं झोप न लागण्याचं कारण यापैकी एक असू शकतं. तणाव आणि चिंता, ऑफिसचा प्रेशर, नात्यातील कलह, परीक्षा, मोबाईल व लॅपटॉपचा जास्त वापर, निळा प्रकाश मेलाटोनिन रोखतो. अयोग्य जेवणाची वेळ, उशिरा आणि जड जेवण झोपेचा क्रम बिघडवते. अव्यवस्थित झोपेचा वेळ, कधी 10 वाजता झोपणं, कधी 2 वाजता. आता तुमचं कारण काय आहे? खाली कमेंटमध्ये लिहा, मी प्रत्येकाला रिप्लाय देईन. आता बघूया उपाय, जे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध आहेत. 1. मोबाईल स्क्रीनपासून दूर राहा. झोपण्याआधी 1 तास तरी स्क्रीन वापर बंद करा. 2. झोपण्याचा वेळ ठरवा. रोज त्यावेळेला अंथरुणावर जा, मेंदूला सवय लागेल. 3. हलकी ध्यानधारणा करा. 5 ते 10 मिनिटं डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा. 4. कॅफिन आणि सिगारेट्स टाळा. झोपेपूर्वी 4 ते 5 तास त्यांचा वापर करू नका. 5. गडद, शांत आणि थंड खोलीत झोपा. शरीराला विश्रांती लागते ती अशीच. 6. गरम पाणी प्या किंवा अंघोळ करा. यामुळे शरीर सावरतं, झोप येते. आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपाय. आयुर्वेदात काही प्रभावी उपाय दिले आहेत. Brahmi, ashwagandha, जटामांसी यांचे सेवन झोपेसाठी उपयोगी ठरते. तुपात मिसळलेलं दूध रात्री पिणं, शरीर शांत होतं. निरोगी दिनचर्या ठेवा, सकाळी व्यायाम, सूर्यप्रकाश, पचन चांगलं. या उपायांनी झोपेच्या समस्या दूर होतात, हे हजारो लोकांनी अनुभवले आहे. तुमच्या झोपेचा दर्जा तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम करतो. रोज 7 ते 8 तासांची शांत झोप तुमचं आयुष्य बदलू शकते. त्यामुळे ही सगळी माहिती वापरा आणि झोप न लागण्याच्या समस्येला कायमची गुड नाईट द्या. व्हिडिओ उपयोगी वाटला का? तुमचा झोपेचा अनुभव काय आहे? खाली कमेंट करा, मी नक्की वाचीन. व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी Mahiti AI चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.